आता वैकुंठ चतुर्थीची पूर्वतयारी चालू आहे. उद्या वैकुंठ चतुर्थी म्हणजे मंगळवारी, सोमवारी मध्यान्हीपासून सुरू होणार, मंगळवार दिवसभर चालती वैकुंठ चतुर्थी करायला. तर आता मी हे वस्त्र करत आहे, कापसाचे म्हणजे वस्त्र, एकशे आठ मण्यांचं वस्त्र विष्णूसाठी आणि महादेवांसाठी. विष्णुपूजन आधी, मग महादेवपूजन. विष्णुपूजन मध्यरात्री. आता मध्यरात्री करायला काय जमणार नाही मला एवढं, त्यामुळे मी पहाटे उठूनच दरवर्षीप्रमाणे करतोय. वैकुंठ चतुर्थीचे सगळं विधिवत सगळं काय काय घातले साहित्य ते सगळं आता पुढे सांगतच आहे बघा.
पाच एके पाच, पाच दोन्ही दहा.
अशा पद्धतीने तीळ व अखंड तांदूळ तीनशे पासष्ट तीनशे पासष्ट असे दोन दोन विष्णू आणि शिवासाठी करायचे.
तर उद्या आज मध्यरात्री वैकुंठ चतुर्थी आहे आणि त्याच्यासाठी हे तीनशे पासष्ट दिवसांचं, ज्या वर्षी एकोणतीस फेब्रुवारी असेल त्यावेळेस एक जादा करायचं, तीनशे सहासष्ट करायचं. तर यावर्षी काय अठ्ठावीस फेब्रुवारीचाच महिना होता, त्यामुळे तीनशे पासष्ट दिवस आहेत. तर तीनशे पासष्ट दिवसाचे अखंड तांदूळ तीनशे पासष्ट आणि दोन्हीला विष्णू आणि भगवान शंकरांना, पहिला विष्णूंची पूजा नंतर भगवान शंकरांची पूजा. हे तीनशे पासष्ट तीळ, तीनशे पासष्ट दोघांसाठी हे तीळ आणि तांदूळ. तर या अशा पुड्या बांधून ठेवणार पहाटे पूजा, त्याच्यासाठी आधी तयारी कराय करायला लागले मी. तर हे सगळा थाळा असा सजलेला आहे. वैकुंठ चतुर्थीचे पूजेचे पूर्ण तयारी झालेली आहे. आता पहिल्यांदा विष्णूंची पूजा असती, त्यामुळे विष्णूंसाठी एकशे आठ तुळशीचे असे हे आहे, असं घ्यायचं तुळशीचं मंजुळा. आता सगळ्यांनाच काय आपल्याला एकशे आठ मंजुळ्यांचं मिळणार नाही, जेवढे असेल तेवढे घ्यायचं, बाकी असं साधं घेतलं तरी चालते, असं घेतलं तरी चालते, पण मधला शेंडा हा पाहिजेच, असं पाहिजे तुळशीचं हे. आणि असं तुळशीचं हे स्वच्छ करून म्हणजे स्वच्छता एकशे आठ मोजून ठेवलेलं आहे. हे बाप्पाच्या पूजेसाठी दोन हराटीच्या पेंड्या आहेत. पहिला बाप्पाची पूजा, विष्णूंच्या पूजेसाठी एकशे आठ तुळस, हे तांदूळ आणि हे दाखवल्याप्रमाणे तांदूळ आणि तीळ, हे शमी एकशे आठ आहे आणि हे वस्त्र कापसाचं वस्त्र एकशे आठ मण्यांचं आहे. हे तर तयार करून ठेवलेलं आहे, पहिला व्हिडिओ त्याच्यात दिसेलच तुम्हाला. आणि आता मग विष्णूंची पूजा झाल्यानंतर शिव शिवाची पूजा म्हणजे शिव महादेवांची पूजा, त्यांच्यासाठी एकशे आठ मण्यांचं हे पोता आहे. शिवलिंग हे मोठं केलंय कारण की मूर्ती आमची विष्णूची मोठी आहे म्हणून, आणि शिवलिंग छोटं असते त्यामुळे शिवलिंगासाठी असं छोटंसंच करायचं, पण वजनाने एकच घेतलेलं आहे. हे एकशे आठ, आता माझ्याकडे बेल नाही आहे आणि बेल आणला विकत तरी सुद्धा तो तुटका फुटका असतोय, त्यामुळे गोकर्णाची पानं, गुलाबाची पानं शिवलिंगाच्या पूजेसाठी चालतात, हे लक्षात नेहमी असावं, मी नेहमी सांगते तुम्हाला. मग आता माझ्याकडे गोकर्ण भरपूर आहे, त्यामुळे गोकर्णाचे एकशे आठ पानं आहेत. हे तांदूळ तीनशे पासष्ट, तीळ तीनशे पासष्ट जसं इथं केले तसंच इथं महादेवांना पण, आणि हे एकशे आठ शमी.
महादेव आणि विष्णू यांना दोघांनाही शमी चालती, शमी घालायची असतात, त्यामुळे दोघांना. माझ्याकडे शमीचं झाड आहे त्यामुळे शमी, बेलाचं पण झाड आहे पण अजून पानं आलेली नाही तेवढी म्हणावी तशी मोठी मोठी आहेत खूप, तेवढी एकशे आठ नाहीत म्हणून बेलाची पानं घेतलेली नाहीत. शमीचं झाड आमच्या घराचं आहे त्यामुळे ती पण पानं आता सगळं स्वच्छता करून निवडून मोजून वगैरे ठेवले. आता हे तांदूळ असे अखंड घेतलेले आहेत, हे हे असं कोलम तांदूळ आहे, हा अखंडच असतो, पण तरी सुद्धा हे मोजताय तुम्ही तीनशे पासष्ट, तेव्हा ह्याच्यात बारीक बारीक तुकडे असतात ते काढून टाकायचं, कारण की ते घ्यायचं नाही, खंड पडलेलं कुठलं घ्यायचं नाही. तीळ पण, हे तीळ पण एक तीनशे पासष्ट तीनशे पासष्ट मोजतो तांदळाचे दाणे पण, आणि हे पण तीनशे पासष्ट जेव्हा मोजताय त्याच्यात पण ह्याच्यात पण असे येतात तुकडे, बारके बारके तुकडे, कटिंग मशीनला हे झाले असेल तर कटिंग, हे पण काढून टाकायचं आणि मग अखंडच वापरायचं. हे असं सगळं आज पूजेची तयारी आहे. ह्यात अशी फुलं आहेत, उद्या पांढरी फुलांनी काढणारच टेरेसमधनं टेरेसवरनं झाडाच्या बाजूच्या. आणि हे अशा तऱ्हे आता हे बेल आणि तुळशीपत्र पिशवीत घालून ठेवणार आहे, कारण की असं वरती ठेवलं तर शमी वरती ठेवली तर चालते, पण तुळशीपत्र आणि हे गोकर्णीची पानं वरती ठेवून तशीच चालणार नाहीत कोरडी, हे आता पिशवीत घालून ठेवणार आहे.
आणि आता हे सगळं थाळा तयार आहे. त्यात जाणवी दिसतात, एक शिवलिंगासाठी एक जानवं केलेलं आहे आणि विष्णूंसाठी एक जानवं केलेलं आहे. बाकी पिशवीत वगैरे सगळं घालून असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. पहाटे पूजा होणार, उद्या पूजा नक्की बघा.